M C N बातमीपत्रात पुन्हा एकदा आपलं स्वागत. जिल्ह्यातील रेशनकार्ड धारकांनी तीस जूनपर्यंत रेशन कार्डला आधार कार्ड लिंक करण्याच्या सूचना पुरवठा विभागाकडून देण्यात आल्या आहेत. आधार कार्ड लिंक न केल्यास त्या व्यक्तीला धान्य मिळणार नाही असंही यावेळी अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. एक जूनपासून इपॉज मशीनच्या माध्यमातून धान्य वितरित केलं जात आहे. दरम्यान जिल्ह्यातील वीस हजार रेशनधारक कुटुंबियांनी रेशन कार्डला आधार नंबर लिंक केला नसल्याची माहिती जिल्हा पुरवठा अधिकारी भारत कदम यांनी दिली आहे. यावेळी कदम यांनी सांगितलं की तीस जूनपर्यंत रेशन कार्ड धारकांनी आधार नंबर लिंक करून द्यावे. ज्यांनी आधार लिंक केले नाहीयेत त्यांना जुलैपासून धान्य मिळणार नाही. मात्र रेशन दुकानदारांचा पुरवठा कमी केलेला नाहीये. परंतु रेशन दुकानदारांनी सध्या आधार कार्ड नसलेल्या रेशनधारकांना धान्य वितरण नाकारू नये अशा सूचनाही यावेळी करण्यात आल्या आहेत.
राशनधारकांना, ज्याचे लाभार्थी आहेत राशनचे, त्या सर्वांना विनंती आहे की तीस जूनपर्यंत आपले आधार क्रमांक, आपल्या कुटुंबातल्या सर्व सदस्याचे आधार क्रमांक संबंधित रास्तभाव दुकानदार यांच्यामार्फत लिंक करून घ्यावे. जर आपण लिंक नाही केला तर त्या पॉज मशीनवर आपला अंगठा उमटून आपल्याला अन्नधान्य मिळण्यासाठी अडचण येणार आहे. तर पुन्हा एकदा आपल्याला विनंती करण्यात येते की आपण आपले आधार क्रमांक संबंधित रास्तभाव दुकानदारामार्फत संबंधित सॉफ्टवेअरमध्ये आपले लिंक करणे अत्यंत आवश्यकता आहे. या मशीनवर आपला अंगठा ठेवल्यानंतर या मशीनद्वारे आपल्याला किती अन्नधान्य देण्यात येणार आहे, त्या अन्नधान्याची क्वांटम आणि त्यासोबत त्या अन्नधान्याची किंमत हे आपल्याला त्या रिसिप्टमध्ये मिळणार आहे. आणि त्या रिसिप्टमध्ये मिळाल्यानंतर आपण ते रिसिप्ट पाहून त्याच्यावर किती अन्नधान्य आपल्याला मिळणार आहे आणि त्याच्यावर किती किंमत आहे, एवढीच किंमत त्या रास्तावर दुकानदाराला देण्यात यावी. ही पोचपावती आपलं अन्नधान्य मिळाल्या संदर्भाची त्या मशीनवर जनरेट होणार आहे. तर आपल्याला पुन्हा एकदा सांगण्यात येते की जर आपल्याला आपलं अन्नधान्य एका महिन्यापेक्षा एका महिन्यात एकदा, दोनदा, तीनदा जर उचला असेल ती सुद्धा सोय त्याच्यात दिलेली आहे. पण एकच महत्त्वाचं आहे की आपल्या कुटुंबातील कोणतीही व्यक्ती तिथं अन्नधान्य उचला गेल्यानंतर कुठलीही व्यक्ती जाऊ शकतो, परंतु जो व्यक्ती तिथे जाणार आहे त्याचं आधार क्रमांक त्या राशन कार्डामध्ये असून तो.